महाराष्ट्र राज्याचा 66वा वर्धापन दिवस अर्थात महाराष्ट्र दिवस आज मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजावंदन करून महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक आशित कांबळे यासह विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांबद्दल कर्मचारी व अधिकाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी नामदार माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की महाराष्ट्र शासनाने अनेक प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यासाठी अनेक योजना सुरू करण्यात येणार आहेत. त्यासाठी येणाऱ्या काळात नंदुरबार जिल्हा हा विकसित जिल्ह्यांमध्ये गणला जाईल. याचबरोबर महाराष्ट्र शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्याबद्दल त्यांनी सांगितले की या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता, त्यामुळे योजना बंद करण्यात आली. परंतु पूर्वीप्रमाणेच राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहून जुनी योजना शेतकऱ्यांना देण्यात येईल. शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने भांडवल गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला असून दरवर्षी 5,000 कोटींचा निधी यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी राज्य शासनाने हे नवीन पाऊल उचलले असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आहेच, परंतु नंदुरबारमधील आमच्या सर्व बांधवांना, भगिनींना अत्यंत मनापासून या ठिकाणी 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. शिवाय कामगार दिन आज म्हणून आहे, देशभरामध्ये कामगार दिन साजरा होतो, त्या कामगार दिनाच्याही मनापासून शुभेच्छा आहेत. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक उपक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे, अनेक उपक्रम सुरू करणार आहोत. येणाऱ्या 2-5 वर्षामध्ये नंदुरबार जिल्हा हा काट टाकेल आणि वेगळं काम या जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी आमची सर्व टीम या ठिकाणी कामाला लागलेली आहे.
राज्य शासनाने
सर, जिल्ह्यात
पीक विमा योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी राज्य शासनाचे निदर्शनास आले आणि त्यामुळे त्या योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. पूर्वीसारखीच योजना या ठिकाणी सुरू राहील, परंतु तेवढ्यावर न थांबता राज्य सरकारने भांडवली गुंतवणूक करण्यासाठी दर वर्षाला 5,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात याविषयी या विषयामध्ये आणि गरज पडल्यास अधिकची गुंतवणूक या ठिकाणी राज्य सरकार करायला तयार आहे.
अरे मला याच्यात काहीच दिसत नाही.
परंतु एक वेगळं शेतकऱ्यांना आधार मिळण्यासाठी एक वेगळं पाऊल या ठिकाणी राज्य शासनाने उचललेलं आहे, त्याचंसुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. म्हणजे त्याची जातीनिहाय जनगणना होण्याची मागणी अनेक वर्षापासूनची होती.
जातीन्याय
केंद्रीय मंत्रिमंडळाचं मी मनापासून अभिनंदन करेल, धन्यवाद देईन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना की त्यांनी या जनगणनेला हिरवा कंदील दिलेला आहे आणि लवकरात लवकर ही जनगणना सुरू होईल.
राज
वेगळा आहे तो विषय माझ्या अखत्यारीतला नाही आहे, तो विषय राज्य शासनाच्या अखत्यारीतला आहे, त्याविषयी यथोचित वेगळा विचार केला जाईल.
सर,
तर ते ते तो विषय मला या ठिकाणी प्रत्यक्षात माहिती नाही, त्यामुळे त्या विषयाची माहिती घेऊन मी आपल्याला.